मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री विंटेज कारनं आता या कोस्टल रोडवरून प्रवास करतायत आणि या प्रवासानंतर सर्वसामान्य वाहनधारकांसाठी, वाहन चालकांसाठी देखील हा कोस्टल रोड सुरू होणार आहे. ही लाईव्ह दृश्य कोस्टल रोडवरून. कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याचं आज लोकार्पण झालेलं आहे आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे कारमधून या कोस्टल रोडवरून प्रवास करतायत आणि त्यानंतर सर्वसामान्य वाहन चालक देखील या रोडवरून प्रवास करू शकतील. वरळी ते वांद्रे सारखा हा प्रवास जो आहे तो अवघ्या 9 मिनिटांमध्ये या बोगद्यामुळे पार करता येणार आहे. त्यामुळे या कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याचा आणि कोस्टल रोडचं मुंबईकरांना मोठा फायदा होणार आहे, ज्यामुळे प्रवाशांचा, वाहन चालकांचा मोठा वेळ वाचणार आहे. हे लाईव्ह दृश्य कोस्टल रोडवरून मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar आणि devendra fadnavis एकाच कारमधून या कोस्टल रोडवरून पाहणी करतायत आणि या पाहणीनंतर हा कोस्टल रोडचा बोगदा जो आहे, दुसरा बोगदा, तो वाहन चालकांसाठी खुला करण्यात येईल. केवळ सोमवार ते शुक्रवारपर्यंत हा बोगदा वाहन चालकांसाठी सुरू असेल आणि वीकेंडला हा बोगदा मात्र काही कामांसाठी, उर्वरित कामांसाठी बंद करण्यात येणार आहे. कोस्टल रोड आतापर्यंत 90% या कोस्टल रोडचं काम पूर्ण झालेलं आहे आणि अवघ्या वर्षभरामध्ये किंवा येणाऱ्या काही दिवसांमध्ये या कोस्टल रोडचं काम पूर्ण केलं जाईल आणि त्यानंतर या कोस्टल रोडचा पूर्णपणे फायदा मुंबईकरांना उचलता येणार आहे. आपण हे लाईव्ह दृश्य बघतोय. कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याची पाहणी ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून केली जातीये. हे तिघेही जण एका विंटेज कारमधून प्रवास करतायत. ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय आणि या कोस्टल रोडच्या बोगद्याची पाहणी केल्यानंतर हा बोगदा सर्वसामान्य वाहन चालकांसाठी खुला होईल. तरी लाईव्ह दृश्य, उर्वरित काम देखील या बोगद्याचं, या कोस्टल रोडचं काहीसं अपुरं आहे, काही उरलेलं आहे आणि हे काम पूर्ण करण्यासाठी शनिवार आणि रविवार हा कोस्टल रोडचा जो बोगदा असेल तो बंद ठेवला जाणार आहे आणि या 2 दिवसामध्ये उर्वरित काम केलं जाणार आहे आणि पुन्हा सोमवार ते शुक्रवार असे काही दिवस जे आहेत, असे 5 दिवस जे आहेत ते कोस्टल रोड सुरू राहील. तर आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. ओम, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री विंटेज कारनं प्रवास करतायत, कशा प्रकारचं वातावरण तिथे बघायला मिळतंय?
प्राची, आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे खऱ्या अर्थानं eknath shinde असतील आणि devendra fadnavis असतील, या दोघांनीही खऱ्या अर्थाने या प्रकल्पासाठी गेल्या काही दिवसांमध्ये काम केलं होतं. या प्रकल्पाची पहिली मार्गिका जी होती ती काही दिवसांपूर्वी खुली करण्यात आली होती. दुसऱ्या मार्गिकेबद्दल सुद्धा मुंबईकरांमध्ये उत्साह होता. याच सगळ्या पार्श्वभूमीवरती आज हा बोगदा खुला होतो, ही मार्गिका खुली होते. जसं मी सांगितलं की मंत्रालय असेल किंवा दक्षिण मुंबईतील हा महत्वाचा परिसर असेल, जिथे मोठमोठी कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत, त्या भागातून वरळीला जाण्यासाठी, त्या भागात पोहोचण्यासाठी जो वेळ लागणार होता तो आता 9 मिनिटांवरती आलेला आहे. त्यामुळे खूप मोठा दिलासा मुंबईकरांना मिळतोय. आणि या सगळ्या संदर्भात स्वतः मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री आता विंटेज कारमधून स्वतः प्रवास करून या सगळ्या प्रकल्पाची पाहणी करतायत. प्राची,
ओम, खरं तर कोस्टल रोडचं काम हे 90% पूर्ण झाल्याचं कळतंय, त्यामुळे या रोडचं कोस्टल रोडचं काम हे 100% पूर्ण होण्यासाठी काही माहिती मिळते का की किती कालावधी आता लागू शकतोय?
अद्याप अधिकृत अशी कुठलीही माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेली नाहीये. मात्र आपण मुंबईकरांसाठी मार्गिका खुली करू शकतो इतकं काम आम्ही केलेलं आहे. त्यामुळे प्रशासनानं ही मार्गिका खुली केली अशा प्रकारची माहिती देण्यात येते. उर्वरित काम होईल तर लवकरात लवकर पूर्ण होईल अशा यासाठी.
तर आपण लाईव्ह दृश्य बघतोय, कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याचं लोकार्पण झालेलं आहे आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री विंटेज कारनं या बोगद्याची पाहणी करतायत. मुंबईचा कोस्टल रोड प्रकल्प हा mumbai ते कांदिवली पर्यंतचा असणार आहे आणि 29 किलोमीटरचा लांबीचा हा कोस्टल रोड आहे आणि दक्षिण कोस्टल रोड हा 10.58 किलोमीटर लांबीचा आहे आणि त्यातीलच आता दुसऱ्या बोगद्याचंही लोकार्पण झालेलं आहे. काही दिवसांपूर्वीच पहिल्या बोगद्याचंही लोकार्पण झालेलं होतं, आता दुसऱ्या बोगद्याचं लोकार्पण झालेलं आहे. त्यामुळे लवकरच 100% म्हणजे पूर्णपणेच कोस्टल रोड हा मुंबईकरांसाठी उपयुक्त होणार आहे. सोमवार ते शुक्रवारपर्यंत या कोस्टल रोडचा उपयोग करता येणार आहे आणि त्यानंतर काही कामांसाठी हा कोस्टल रोडचा जो दुसरा बोगदा आहे तो बंद असेल. कोस्टल रोड पूर्ण झाल्यानंतर प्रवासामध्ये 70% वेळेची देखील बचत होणार आहे आणि ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण त्यामुळे देखील कमी होणार आहे. वरळी ते वांद्रे दरम्यानचा प्रवास जो आहे तो या कोस्टल रोडमुळे अवघ्या 9 मिनिटांमध्ये पूर्ण करता येणार आहे. कोस्टल रोडमुळे mumbai आणि उपनगरातील वाहतूक कोंडी देखील कमी होणार आहे आणि मुंबईचा कोस्टल रोड प्रकल्प हा दोन भागांमध्ये विभागला गेला आहे. दक्षिण भाग आणि उत्तर भाग असे हे दोन भाग आहेत आणि यामध्ये दक्षिण भागांचं काम आधी हाती घेण्यात आलं होतं आणि mumbai ते कांदिवली दरम्यान जवळपास 29 किलोमीटरचा हा कोस्टल रोड प्रकल्प आहे. दक्षिण कोस्टल प्रकल्प हा 10.5 किलोमीटरचा आहे आणि जो मरीन ड्राईव्हच्या प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर पासून सुरू होतोय ते वरळी वांद्रे सीलिंक पर्यंत हा कोस्टल रोड असणार आहे. आणि या कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्यामधून आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री प्रवास करतायत आणि या बोगद्याच्या कामाची पाहणी देखील करतायत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून ग्रीन सिग्नल आल्यानंतर आता या बोगद्यामधून सर्वसामान्य वाहन चालकांना देखील प्रवास करता येणार आहे. तर कोस्टल रोड प्रकल्पामध्ये 3 इंटरचेंज देखील आहेत. पहिला इंटरचेंज हा एमर्सन गार्डन येथे आहे, तर दुसरा इंटरचेंज हाजी अली या भागात आहे, तर तिसरा इंटरचेंज वरळी येथे आहे आणि इंटरचेंजच्या दरम्यान पार्किंग व्यवस्था ही देखील भूमिगत करण्यात आलेली आहे, जिथे 1600हून अधिक वाहनं पार्क करण्यात येणार आहेत. म्हणजेच कोस्टल रोड उभारण्यासोबतच तिथे पार्किंगची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात 1600 वाहनं देखील तिथे पार्क केली जाऊ शकतात.
तर आपण ही लाईव्ह दृश्य बघतोय. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. ओम, खरं तर या कोस्टल रोड पूर्ण होण्याकडे अनेक मुंबईकरांच्या नजरा लागलेल्या आहेत, कारण वरळी ते वांद्रे हा जो प्रवास आहे तो अवघ्या 9 मिनिटांमध्ये पूर्ण करण्यात येणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे.
बरोबर आहे. या प्रकल्पावरून खऱ्या अर्थानं मुंबईकरांना, जसं मी सांगितलं की मुंबईकरांना खूप मोठी सुविधा मिळणार आहे. मात्र राजकीय आरोप प्रत्यारोप देखील या विषयावरून खूप झाले होते. स्वतः उद्धव ठाकरे असतील, devendra fadnavis असतील, eknath shinde असतील, यांच्यामध्ये या प्रकरणावरून अनेक प्रकारचे राजकीय आरोप प्रत्यारोप झाले होते. आपण पाहतोय दृश्यांमध्ये मुख्यमंत्री या सगळ्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांना माहिती देत आहेत की एक टेलिफोनिक लाईन करण्यात आलेली आहे, त्या लाईन कशा प्रकारे वापर होऊ शकतो, या माध्यमातून जे ज्या ठिकाणी कोस्टल अडचण येते किंवा त्यांना सामोरं जाऊ लागू शकतं, त्यांना कशा प्रकारे या फोन लाईनच्या माध्यमातून मदत होईल या प्रकारची माहिती या वेळेला दिली जाते. खऱ्या अर्थानं खूप खूप मोठा राजकीय वादंग देखील या प्रकल्पावरून झाला होता. mumbai गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प झाले त्यावरून खऱ्या अर्थानं खूप मोठं राजकारण पाहायला मिळालं होतं. त्यातच कोस्टल रोडचा देखील सहभाग होता. मुख्यमंत्री आपण पाहू शकतो की पुन्हा एकदा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री गाड्यांमध्ये होत आहेत. ठिकाणी या प्रकल्पामध्ये ज्या काही सुखी सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्या माध्यमातून प्रवाशांना अडचण येणार नाही, त्यासाठी त्याची एकंदर पाहणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करतायत. टेलिफोनिक लाईनचा अपघात त्यांनी पाहणी केली. काही दिवसांपूर्वी एक खऱ्या अर्थानं घटना उघडकीस आली होती, म्हणजे कोस्टल रोड मधल्या बोगद्यामध्ये जे पाण्याचं लिकेज होतं त्यावरून खूप मोठा राजकीय वादंग निर्माण झाला होता की प्रकल्पाचं उद्घाटन होऊन अवघे काही महिने उलटलेले असतानाच अशा प्रकारची जर घटना घडत असेल तर खूप या सगळ्या गोष्टींचा विचार या माध्यमातून करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा प्रकल्प खऱ्या अर्थानं mumbai येत्या काळात ठरणार आहे. प्राची.
निश्चित ओम, मुंबईचा कोस्टल रोडची नेमकी आणखीन वैशिष्ट्य काय असणार आहेत? तर आपण पाहतोय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहेत. विंटेज कारमधून आपल्याला मुख्यमंत्री eknath shinde आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बघायला मिळत आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून आज कोस्टल रोडची पाहणी केली जाते. कोस्टल रोडचा दुसरा बोगदा आजपासून खुला होतोय. मरीन ड्राईव्ह ते वरळी आता केवळ 9 मिनिटांमध्ये हे अंतर कापता येणार आहे. mumbai कोस्टल रोडचा दुसरा बोगदा आजपासून खुला केला जातोय. मरीन ड्राईव्ह ते वरळीपर्यंतचं अंतर केवळ 9 मिनिटात पार करणं आता शक्य होणार आहे. mumbai ते कांदिवली 29 किलोमीटर लांबीचा खरं तर कोस्टल रोड असणार आहे. दक्षिण कोस्टल रोड हा 10.58 किलोमीटरचा असणार आहे.
सुरुवातीला मरीन ड्राईव्ह पासून ते प्रियदर्शनी पार्कपर्यंत 2 बोगदे आहेत आणि आपण थेट दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री विंटेज rolls royce मधून आपल्याला ही सफर करताना बघायला मिळत आहे. कोस्टल रोडचं दुसऱ्या बोगद्याचं लोकार्पण केलं जात आहे. आता पाहणी केली जाते. मुख्यमंत्री शिंदेंच्या पाहणीनंतर खरं तर सगळ्यांना यामध्ये प्रवेश मिळणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्ह पासून वांद्र्यापर्यंतचा प्रवास आता मुंबईकरांचा सुखकर होणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून कोस्टल रोडची पाहणी केली जाते. कोस्टल रोड प्रकल्पामध्ये 3 इंटरचेंज सुद्धा आहेत. पहिला इंटरचेंज एमर्सन गार्डन, दुसरा इंटरचेंज हाजी अली आणि तिसरा इंटरचेंज वरळीकडे असणार आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी महत्त्वाचा असा हा कोस्टल रोड आज त्याचं लोकार्पण केलं जात आहे. मुंबईतील कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याचं आज लोकार्पण केलं जात आहे. कोस्टल रोडचा दुसरा बोगदा आजपासून खुला होतोय. त्यामुळे मरीन ड्राईव्ह ते वरळी आता केवळ 9 मिनिटांमध्ये अंतर कापता येणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळी असा प्रवास केवळ 9 मिनिटांमध्ये पार करता येणार आहे. दरम्यान ही मार्गिका सोमवार ते शुक्रवार असे 5 दिवस सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत अशी 16 तास खुली ठेवली जाणार आहे. कोस्टल रोड प्रकल्पाचं आतापर्यंत 90% काम पूर्ण झालेलं आहे. तर उर्वरित काम हे सध्या सुरू आहे. उर्वरित काम पूर्ण करण्यासाठी शनिवार आणि रविवार ही मार्गिका बंद असणार आहे. म्हणून मुंबईकरांसाठी महत्त्वाचा असा कोस्टल रोडचं दुसऱ्या बोगद्याचं आज लोकार्पण केलं जात आहे. विंटेज rolls royce मधून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्याला बघायला मिळत आहेत. मुंबईतील कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याचं हे लोकार्पण आहे. मुख्यमंत्री शिंदेंच्या पाहणीनंतर इतर वाहनांना सुद्धा इकडे प्रवेश करता येणार आहे. सुरुवातीला मरीन ड्राईव्ह पासून ते प्रियदर्शनी पार्क इथपर्यंत 2 बोगदे आहेत. 2 किलोमीटरचे एकूण 4 किलोमीटरचे 2 बोगदे आहेत. त्यामुळे mumbai ते कांदिवली 29 किलोमीटर लांबीचा हा कोस्टल रोड असणार आहे. दक्षिण कोस्टल रोड हा 10.58 किलोमीटर लांबीचा असणार आहे. तर मुंबईतल्या कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याचं आज लोकार्पण केलं जात आहे. कोस्टल रोडचा दुसरा बोगदा आजपासून खुला होतोय. मरीन ड्राईव्ह ते वरळी आता केवळ 9 मिनिटांमध्ये अंतर आपल्याला कापता येणार आहे, गाठता येणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळी असा प्रवास आता 9 मिनिटांमध्ये करता येणार आहे. ही मार्गिका सोमवार ते शुक्रवार असे 5 दिवस सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत 16 तास खुली ठेवली जाणार आहे. कोस्टल रोड प्रकल्पाचं आतापर्यंत 90% काम पूर्ण झालेलं आहे.
उर्वरित काम पूर्ण करण्यासाठी शनिवार आणि रविवार ही मार्गिका बंद असणार आहे. तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर इतर वाहनांना सुद्धा या ठिकाणी प्रवेश करता येणार आहे. महापालिकेच्या कोस्टल रोड प्रकल्पातील दक्षिण mumbai ला उत्तर mumbai शी जोडणारा मरीन ड्राईव्ह ते वरळी दरम्यानचा हा दुसरा बोगदा आजपासून वाहतुकीसाठी खुला होतोय. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या पाहणीनंतर हा मार्ग खुला केला जाणार आहे. दरम्यान मुंबईकरांमध्ये कोस्टल रोडबद्दल उत्सुकता होती आणि आज दुसऱ्या बोगद्याचं लोकार्पण केलं जात आहे. आज भूमिगत मार्ग नागरिकांना प्रवासासाठी खरं तर हा खुला केला जातोय. त्यामुळे मरीन ड्राईव्ह ते वरळी असा प्रवास आता केवळ 9 मिनिटांमध्ये करता येणार आहे. दरम्यान ही मार्गिका सोमवार ते शुक्रवार असे 5 दिवस सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत 16 तास खुली ठेवली जाणार आहे. आतापर्यंत 90% काम पूर्ण झाले आणि उर्वरित काम पूर्ण करण्यासाठी शनिवार आणि रविवार ही मार्गिका बंद ठेवली जाणार आहे. एकूण प्रकल्पाचा खर्च 12,721 कोटी इतका आलेला आहे आणि त्यानंतर हा कोस्टल रोडचा दुसरा बोगदा आजपासून खुला केला जातोय. मरीन ड्राईव्ह ते वरळी आता केवळ 9 मिनिटांमध्ये हे अंतर आपल्याला कापता येणार आहे. खरं तर mumbai च्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाकांक्षी असा हा प्रकल्प आहे. जितका महत्त्वाकांक्षी आणि तितकाच खर्चिक असा हा प्रकल्प म्हणावा लागेल. या कोस्टल रोडमुळे mumbai आणि उपनगरातील वाहतूक कोंडी तुलनेने कमी होताना बघायला मिळेल. mumbai चा कोस्टल रोड प्रकल्प 2 भागांमध्ये विभागला आहे. दक्षिण भाग आणि उत्तर भाग असे हे 2 भाग आहेत. सुरुवातीला दक्षिण भागाचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. mumbai ते कांदिवली दरम्यान जवळपास 29 किलोमीटरचा हा कोस्टल रोड प्रकल्प आहे. दक्षिण कोस्टल प्रकल्प हा 10.5 किलोमीटरचा आहे, जो मरीन ड्राईव्हच्या प्रिन्सेस स्ट्रीट फ्लोअरपासून सुरू होतोय ते वरळी वांद्रे सीलिंकपर्यंत असणार आहे. त्यामुळे मुंबईकरांना याचा मोठा फायदा होताना दिसणार आहे आगामी काळात. कोस्टल रोडचा दुसरा बोगदा आजपासून खुला होतोय. आपण दृश्यांमध्ये पाहतोय मुख्यमंत्री eknath shinde असतील, ajit pawar असतील, devendra fadnavis असतील, विंटेज rolls Royce मधून आज ही त्यांची सफर सुरू आणि यांच्या पाहणीनंतर खरं तर इतर सगळ्या वाहनांना हा बोगदा खुला केला जाणार आहे. mumbai कोस्टल रोडचा दुसरा बोगदा खुला होतो आणि त्यानंतर मरीन ड्राईव्ह ते वरळीपर्यंतचं अंतर केवळ 9 मिनिटांमध्ये आता पार करणं शक्य होणार आहे.
संपूर्ण कोस्टल रोड हा 8 पदरी असणार आहे, तर बोगद्यातील मार्ग हा 6 पदरी असणार आहे. भराव टाकलेल्या जागेवर सौंदर्यीकरण आणि इतर प्रस्तावित छोटे मोठे प्रकल्प सुद्धा आहेत, ज्यामध्ये गार्डन असेल, सायकल ट्रॅक असेल, जॉगिंग ट्रॅक सुद्धा यामध्ये तयार केला जाणार आहे. भराव टाकण्यात आलेल्या जागेवरती मुंबईतील सागरी किनाऱ्यावरील सौंदर्य टिकवून ठेवण्यासाठी या ठिकाणी सायकल ट्रॅक आणि जॉगिंग ट्रॅक, सार्वजनिक उद्यानं असतील, ओपन थिएटर हे सर्व छोटे मोठे प्रकल्प प्रस्तावित असतील. शिवाय मरीन ड्राईव्ह ते वरळी दरम्यानचं अंतर जिथे 1 तास लागतो तिथे कोस्टल रोड प्रकल्पामुळे अवघ्या 10 मिनिटांमध्ये हे अंतर पार होणार आहे. आपण दृश्यांमध्ये पाहतोय मुंबईतील कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याचं आज लोकार्पण केलं जात आहे. कोस्टल रोडचा दुसरा बोगदा आजपासून खुला होतोय. मरीन ड्राईव्ह ते वरळी असा केवळ 9 मिनिटांचा हा प्रवास असणार आहे. ही मार्गिका सोमवार ते शुक्रवार असे 5 दिवस सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत असेल. 16 तास खुली ठेवली जाणार आहे. कोस्टल रोड प्रकल्पाचे आतापर्यंत 90% काम पूर्ण झालेलं आहे, तर उर्वरित काम पूर्ण करण्यासाठी शनिवार आणि रविवार ही मार्गिका बंद असणार आहे. मुंबईचा कोस्टल रोड प्रकल्प mumbai ते कांदिवली 29 किलोमीटर लांबीचा हा कोस्टल रोड असणार आहे. दक्षिण कोस्टल रोड हा 10.58 किलोमीटरचा आहे. तर आपण दृश्य पाहतोय बोगद्यातून या सगळ्या वाहनांचा ताफा बाहेर येताना आपल्याला बघायला मिळतोय. प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वरळी हा प्रकल्पातला पहिला टप्पा सुरू होतोय. एकूण प्रकल्पाचा खर्च हा 12,721 कोटी इतका आहे. यामध्ये 15.66 किलोमीटरचे 3 इंटरचेंज आणि 2.07 किलोमीटरचे एकूण 2 बोगद्यांचा समावेश असणार आहे. कोस्टल रोड पूर्ण झाल्यानंतर प्रवासामध्ये 70% वेळेची बचत होणार आहे. त्याशिवाय ध्वनी प्रदूषण असेल, वायू प्रदूषण असेल हे सुद्धा कमी होणार आहे. त्यामुळे कोस्टल रोड मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा म्हणावा लागेल. जितका महत्त्वाकांक्षी हा प्रोजेक्ट आहे तितकाच खर्चिक सुद्धा आहे. कोस्टल रोड प्रकल्पात 3 इंटरचेंज बघायला मिळत आहेत. पहिला इंटरचेंज हा एमर्सन गार्डन, तर दुसरा इंटरचेंज हाजी अली आणि तिसरा इंटरचेंज हा वरळीकडे असणार आहे. इंटरचेंजच्या दरम्यान पार्किंग व्यवस्था सुद्धा भूमिगत करण्यात येते. या ठिकाणी 1600 वाहनं पार्क करता येणार आहेत. त्यामुळे संपूर्ण कोस्टल रोड हा 8 पदरी इतका भव्य असा कोस्टल रोड बघायला मिळेल. तसंच बोगद्यातील मार्ग हा 6 पदरी असणार आहे. तर भराव टाकलेल्या जागेवरती सौंदर्यीकरण आणि इतर प्रस्तावित छोटे मोठे प्रकल्प सुद्धा यावेळेला बघायला मिळणार आहेत. तर आपण दृश्यांमध्ये पाहतोय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून पाहणी केली जाते. विंटेज कारमधून खरं तर ही पाहणी करण्यात आलेली आहे. मुंबई कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याचं आज लोकार्पण केलं जातंय. मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा प्रकल्प म्हणावा लागेल.
या ठिकाणी गार्डन असेल, सायकल ट्रॅक असेल किंवा जॉगिंग ट्रॅक सुद्धा तयार केले जाणार आहेत. भराव टाकण्यात आलेल्या जागेवरती मुंबईतील सागरी किनाऱ्यावरील सौंदर्य टिकवून ठेवण्यासाठी या ठिकाणी हे सगळे प्रकल्प राबवले जात आहेत. सायकल ट्रॅक असेल, जॉगिंग ट्रॅक आणि सार्वजनिक उद्यानं सुद्धा या ठिकाणी बघायला मिळतील. पाहणीनंतर थोड्याच वेळात आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माध्यमांशी सुद्धा संवाद साधतील. तर कोस्टल रोडचा दुसरा बोगदा आजपासून खुला केला जातोय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासोबतच सायकल ट्रॅक असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, सार्वजनिक उद्यानं आहेत, तसंच ओपन थिएटर हे सुद्धा या ठिकाणी साकारण्यात येणार आहे. त्यामुळे असे अनेक लहान मोठे प्रकल्प सुद्धा प्रस्तावित असणार आहेत. शिवाय मरीन ड्राईव्ह ते वरळी दरम्यानचं अंतर जिथे 1 तास आता लागतो, तर त्या ठिकाणी आता कोस्टल रोड प्रकल्पामुळे अवघ्या 10 मिनिटांमध्ये अंतर पार करता येणार. त्यामुळे मुंबईकरांच्या वेळेची सुद्धा तितकीच बचत होणार आहे. आपण दृश्यांमध्ये पाहतोय eknath shinde आणि devendra fadnavis आपल्याला बघायला मिळत आहेत. पाहणी केल्यानंतर थोड्याच वेळामध्ये माध्यमांशी सुद्धा ते संवाद साधणार आहेत. तर कोस्टल रोडचा आज दुसरा बोगदा आजपासून खुला होतोय. मरीन ड्राईव्ह ते वरळी आता अवघ्या 9 मिनिटांमध्ये हे अंतर कापता येणार आहे. ही मार्गिका सोमवार ते शुक्रवार असं 5 दिवस सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत 16 तास खुली ठेवली जाणार आहे. कोस्टल रोड प्रकल्पाचे आतापर्यंत 90% काम पूर्ण झालेलं आहे. तर उर्वरित काम पूर्ण करण्यासाठी शनिवार आणि रविवार ही मार्गिका बंद असणार आहे. मुंबईकरांच्या दृष्टीने खरं तर महत्त्वाकांक्षी हा कोस्टल रोड आहे आणि तितकाच खर्चिक सुद्धा आहे. या प्रकल्पाचा एकूण खर्च 12,721 कोटी इतका आहे. यामध्ये 15.66 किलोमीटरचे 3 इंटरचेंज आहेत, तर 2.07 किलोमीटरचे 2 बोगद्यांचा यामध्ये समावेश आहे. दरम्यान mumbai ते कांदिवली 29 किलोमीटर लांबीचा हा कोस्टल रोड असणार आहे. दक्षिण कोस्टल रोड हा 10.58 किलोमीटरचा आहे. प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वरळी हा प्रकल्पातला पहिला टप्पा सुरू होतोय. एकूण प्रकल्पाचा 12,721 कोटी रुपये इतका खर्च आहे.
पुन्हा एकदा वाहतुकीतून मोठा दिलासा देणारा प्रकल्प जो आहे mumbai coastal road, Dharmaveer Chhatrapati Sambhaji Maharaj coastal रोडचं आज mumbai coastal road, Dharmaveer Chhatrapati Sambhaji Maharaj coastal रोडचं आज नरिमन पॉइंटकडून येणारा मुंबईकडे वरळीकडे जाणारा जो टनेल आहे 6.25 किलोमीटरचा, तो आज अमरसन आपण ओपन केल्यानंतर लोकांना मोठा दिलासा मिळाला आणि लोकांनी देखील त्याबद्दल स्वतः बिग बी अमिताभ बच्चन यांनी देखील ट्विट केलं, इतर लोकांनी त्याबद्दल एक धन्यवाद दिले की बाबा वाहतूक कोंडीतून मोठा दिलासा वाहतूकदारांना मिळालेला आहे. तसाच आजही 6.25 किलोमीटरचा हा टनेल आपण ओपन केलेला आहे आणि दुसरा जो वरळीपर्यंत जो काही आपला कोस्टलचा भाग आहे तो जुलैमध्ये तोही ओपन केला जाईल. त्यामुळे मुंबईतल्या अतिशय रहदारीच्या रस्त्यावर मोठा दिलासा या ठिकाणी मुंबईकरांना मिळणार आहे. त्याचा एक पहिला टप्पा आपण अगोदर केला, दुसरा टप्पा आपण आता करतोय, तिसरा टप्पा जुलैमध्ये होऊन जाईल. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर इथली वाहतूक कोंडी दूर होईल आणि <clears throat> ज्या वाहतुकीला प्रवासाला जेवढा वेळ लागत होता, अगदी आता किती मिनिटात आपण जातो
आता सर आपल्याला पूर्ण 8 मिनिटामध्ये आपण जातो सर, मरीन ड्राईव्ह पासून हाजी अली.
आणि अगोदर किती लागत होता?
अगोदर सर डिपेंडिंग ऑन ट्रॅफिक 40 मिनिटं 50 मिनिटं.
अगोदर मरीन ड्राईव्ह ते हाजी अली पर्यंत 40 ते 50 मिनिटं लागत होते, आता केवळ 8 मिनिटांमध्ये हा प्रवास लोकांना होतोय. ही फार मोठी दिलासा देणारा प्रकल्प आहे. त्यामुळे mumbai महापालिकेचे कमिशनर, त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो आणि ज्यांनी हा L&Tने बांधलाय या L&T कंपनीने देखील हा जो काही टनेलचं काम केलंय त्यांच्या टीमला देखील मनापासून धन्यवाद देतो. वेळेमध्ये हे सगळी कामं पूर्ण होत आहेत आणि याच्यामध्ये अतिशय अत्याधुनिक अशा सर्व यंत्रणा लावलेल्या आहेत. म्हणजे फायर फायटिंगचं असेल, सकार्डो सिस्टीम असेल, त्याचबरोबर आता मी स्वतः उतरून फोन लावला इमर्जन्सी 4137 वर, समोरून विचारलं काय प्रॉब्लेम आहे, कुठे आहात तुम्ही. त्यामुळे अशी ही सगळी सिस्टीम जी आहे ही सिस्टीम इथे अत्याधुनिक यंत्रणा टेक्नॉलॉजीचा वापर करून हा टनल आपण केलेला आहे.
सीएम साहब, आज दूसरे हिस्से के टनल को खोल दिया गया है, किस तरीके से ये सुविधाजनक होगा, खासकर ट्रैफिक को कितनी राहत?
आपको भी बहुत सुविधाजनक होगा, सब पत्रकारों को जल्दी जा सकते हैं. अभी आज जो धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज coastalroad का एक टनल 9 किलोमीटर का वरळी से जो वहां जाता है mumbai की तरफ, वो खोल दिया था. ये दूसरा टप्पा, दूसरा फेज है 6.25 किलोमीटर का. ये अपना हाजी अली और अमरसंस वो यहाँ ओपन हो जाएगा और जुलाई महीने में वो वरली तक ओपन हो जाएगा. बहुत ही एडवांस टेक्नोलॉजी का इस्तेमाल करके ये टनल किया है, ये कोस्टल हाईवे किया है. 40 से 50 मिनट पहले लगते थे, अभी केवल 8 मिनट में ये जो प्रवास है हो जाएगा.
रस्त्यांचा विस्तार झाला, मंत्रिमंडळाचा विस्तार नेमका कधी होणार?
अरे रस्त्यांचा विस्तार पण होतोय आणि मंत्रिमंडळाचा विस्तार पण लवकरच होईल, लवकर लवकरच होईल.
सीएम साहब, बांद्रा वाली सी लिंक को कनेक्ट कब तक किया? बांद्रा वाली सी लिंक को कब तक कनेक्ट करने की प्लानिंग है? क्योंकि उसके बाद ट्रैफिक सुसाट हो जाएगा. बांद्रा वाली.
बांद्रा वरळी सी लिंकला जो आपण आता बघा ते आर्क बघतोय आपण, तो आता आर्क ब्रिज जो आहे तो आपण उभारलाय.
O arch bridge.
ऑक्टोबर पर्यंत पूर्णपणे वरळी सी लिंकला हे जोडलं जाईल आणि सगळ्यांचा प्रवास एकदम सुखकर होईल.
तर मुख्यमंत्री eknath shinde बोलत होते, मुंबईकरांसाठी अत्यंत सुखकर प्रवास होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून कोस्टल रोड बनवण्यात आल्याचा सुद्धा त्यांनी उल्लेख केलेला आहे. तर मुंबईकरांचं 70% वेळेची आता बचत होणार आहे. ध्वनी प्रदूषण असेल, वायू प्रदूषण असेल ते सुद्धा कमी होणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या कोस्टल रोडची या दुसऱ्या बोगद्याची पाहणी केलेली आहे आणि त्यानंतर आता इतर वाहनांसाठी सुद्धा हा बोगदा आता खुला होणार आहे.